वसंतराव नाईक नागरी सहकारी पतसंस्थेच्या जुन्नर येथील नूतन शाखेचे उद्घाटन आज भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या शुभ हस्ते आणि जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या उद्घाटन कार्यक्रमाची सविस्तर बातमी आपण उद्या पाहणार आहोत. मात्र या कार्यक्रमानंतर बैलगाडा शर्यती संदर्भात आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी यांनी आमदार महेशदादा लांडगे आणि शरददादा सोनवणे यांच्याशी बातचीत केली आहे. ही बातचीत सविस्तर पाहूयात.
वसंतराव नाईक या पतसंस्थेच्या उद्घाटनानिमित्त जुन्नर शहरामध्ये आज दोन दादांचा योग आलेला आहे. एक दादा आहेत जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, तर दुसरे आमदार आहेत महेशदादा लांडगे. दादा, जे बैलगाडा शर्यत आहे याच्या विधेयकावरती मान्य राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केलेली आहे. नेमकं आपण बैलगाडा शौकीनांना काय सांगाल, काय आश्वासन द्याल की साधारण किती दिवसामध्ये ही बैलगाडा शर्यत सुरू होऊ शकेल?
बैलगाडा कमिटीचे सर्व सभासद किंवा सदा त्यांचे जे मेन कमिटी आहे त्या कमिटीबरोबर आमची आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा झालेली आहे. महामहिम आदरणीय राष्ट्रपती साहेबांनी त्या आपण जे राज्य सरकारकडे जे कायदा तयार केला, जे विधेयक मंजूर केलं होतं, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे आपण विधेयक तयार केलं होतं त्या विधेयकाला NOC ही राष्ट्रपतींनी दिलेली आहे. आता ती NOC आल्यामुळं आपला मार्ग बैलगाड्याचा हा आता सुरक्षित झालेला आहे. आता त्याला कुठलीही अडचण येणार नाही. पण त्याच्यासाठी प्राणीमित्रांची जी काय हरकत होती त्या नियमामध्ये व्हावी, त्याला नियम असावे, त्याला अटी असाव्यात, अशा पद्धतीचे काही नियम आता कमिटीची लोकांनी आम्ही बसून तयार केलेले आहेत. ते लॉ अँड ज्युडिसीकडे आहेत. पशुसंवर्धनची लोकं, लॉ अँड ज्युडिसी आणि आम्ही सर्वजण मिळून ते 2-4 दिवसात त्याच्यावर काम करणार आहोत. आणि जवळजवळ म्हणजे त्याच्या ती कमिटीची लोकं काम करतायत. आणि आता मला वाटतं काल राजभवनमध्ये ते आलं असेल, स्पीड पोस्टनं परवा पाठवलं होतं, ते काल राजभवनमध्ये आलं असेल. सोमवारी आम्ही सर्वजण मंडळी त्या ठिकाणी जाऊन त्या उरलेली प्रक्रिया पूर्ण करू. लवकरात लवकर, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर. उद्या या बैलगाडा कमिटी जी आहे त्यांनी लिमगावला दावडीला खंडोबाच्या नंदीचा अभिषेक ठेवलेला आहे. 19 किलो चांदीचा नंदी त्या ठिकाणी त्यांनी आज अर्पण केलेला आहे खंडोबाला. ही स्पर्धा चालू व्हावी असं त्यांचं एक गाऱ्हाणं त्यांनी खंडोबाला सांगितलं होतं. आम्ही अशा पद्धतीची त्यांची प्रार्थना होती. उद्या त्या निमित्तानं त्यांचा त्या ठिकाणी कार्यक्रम आहे. ही सगळीच भावनेच्या आणि परंपरेच्या संस्कृतीच्या माध्यमातून असलेला विषय आज हा सुटतोय. हा आनंद सगळ्या बैलगाडा मालकांना आम्हाला आहे. शरददादा, आम्ही सर्वजण आमदार मंडळी ज्यांनी ज्यांनी हा कायदा तयार व्हावा याच्यासाठी प्रयत्न केले. शरददादांनी राजीनामा दिला, मी माझ्या पद्धतीनं काम केलं. ही सगळीच मंडळी मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी, दानवे साहेब असतील, आमचे जानकर साहेब असतील, सगळे जे काही याच्याशी निगडीत असलेले जे जे मंत्री असतील, केंद्रातले आदरणीय जावडेकर साहेब असतील, हंसराज अहिर साहेब असतील, आदरणीय रामनाथजी असतील, सगळ्याच लोकांनी ज्या ज्या लोकांनी आम्हाला याच्यामध्ये मदत केली त्या सगळ्यांचं मनापासून आभार सगळ्या बैलगाड्या मालकांच्या वतीनं करतो. आणि ही स्पर्धा, ही परंपरा लवकर चालू होईल आणि त्याचा आनंद सगळे शेतकरी घेतील अशा पद्धतीचे.
दादा, एकच प्रश्न घेतो की बैलगाडा शर्यत सुरू होणार आहे, याचा कोणी श्रेयवाद घेऊ नये. आदरणीय राष्ट्रपती साहेबांनी त्यावरती स्वाक्षरी केलेली आहे. जे प्राणी मात्र संघटनेचे जे काही कार्यकर्ते आहेत, ज्यांनी अपील दाखल केलं होतं, त्यांना आपण थोडक्यात काय आश्वासन किंवा काय त्यांना विश्वास द्याल की यापुढे स्पर्धा चांगली सुरू होईल?
मी पहिल्या दिवसापासून त्यांना सांगतो, ज्या दिवसापासून प्राणी मित्रांची आम्ही मिटिंग करतो त्या दिवसापासून सांगतोय, तुम्ही आमच्याशी चर्चा करा. स्पर्धा पारदर्शक होण्याकरता स्पर्धेमध्ये तुम्हाला तुम्ही ज्या दृष्टीनं ती स्पर्धा पाहताय, तुमच्या नजरेत ज्या ही स्पर्धा अशा पद्धतीची असली पाहिजे त्यावर आपण चर्चा करू. याला कोर्ट किंवा ही स्पर्धा थांबणं हा मार्ग नाही. आपली परंपरा थांबवणं, आपली संस्कृती थांबवणं म्हणजे आपण एक पर्व आपलं संपवून टाकतोय, इतिहास आपण संपवतो. अशा पद्धतीची तुमची जी काही चाल आहे ती थांबवली पाहिजे. आपण एकत्र आलं पाहिजे. आपण एकत्र येऊन ही ग्रामीण संस्कृती, ग्रामीण परंपरा चालवण्यासाठी याच्यामध्ये काय नियम टाकता येईल याच्यासाठी आपण चर्चा. आज सुद्धा मी पहिल्या दिवशी, ज्या दिवशी राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपतींची सही झाली त्या दिवशी सुद्धा मी सगळ्या चॅनलला मी सांगितलं होतं की प्राणी मित्रांनी आज सुद्धा आमच्याशी चर्चा करावी. हे नियम अटी तयार केल्यानंतर त्यात अजून काय बदल करता येईल का? आपल्याला जशा पद्धतीनं प्राण्यांची जशी आपल्याला काळजी वाटते की प्राण्यांची अशी काळजी घेतली, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पद्धतीने माझा शेतकरी काळजी घेतो. ती काळजी आपण कशा पद्धतीने घ्यावी याच्यासाठी आपण चर्चा करूया आणि पुढे जाऊया. पण कोर्ट हा मार्ग नाही आहे.
आपल्यासोबत आमदार शरददादा सोनवणे आहेत की ज्यांनी या बैलगाडा शर्यतीसाठी राजीनामा दिला होता. दादा, आपण काय सांगाल की बैलगाडा शर्यत सुरू होऊ घातलेली आहे, शेतकऱ्यांना आपण काय सांगाल की जो शेतकरी आपल्या या प्राणी मित्राला जीवापार प्रेम करतो, जपतो, काय आपण सांगाल?
खरं तर ही ग्रामीण संस्कृती जी आहे हा संपूर्ण महाराष्ट्राचा लेखाजोखा आणि महाराष्ट्राची असलेली अस्मिता, ज्या वेळेपासून ही बैलगाडा शर्यत थांबली त्यावेळेपासून शेतकरी व्याकुळ झाला होता, व्यथित झाला होता. परंतु महेशदादा लांडगेने जे आता या ठिकाणी वक्तव्य केलं, खरं तर एक चांगला सहकारी मला विधिमंडळामध्ये भेटला. मी महेशदादांना विधिमंडळामध्ये फार मोजक्या विषयावर बोलताना पाहिलं. त्यातला सगळ्यात प्रभावाचा विषय म्हणजे त्यांनी या शेतकऱ्यांसाठी जे स्वतःच्या विचाराचा अस्त्र बाहेर काढलं. मी राजीनामा दिला हा भाग जेवढा महत्त्वाचा तेवढाच महत्त्वाचा की आमच्या सगळ्या आमदारांचं नेतृत्व शेतकऱ्यांच्या बैलगाड्याच्या निमित्ताने महेशदादांनी केलं. प्रखरतेने तो किल्ला लढवला. मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनच्या बाहेर जवळजवळ दिवसातून 3-3 तास फक्त माझा बैलगाडा कधी चालू होणार. राष्ट्रपतीचे काल फॉर्म भरायला गेले तर राष्ट्रपतीला सांगितले मी तुमचा सूचक होतो पण माझा बैलगाडा कधी चालू होणार. म्हणजे अशा पद्धतीची धारणा आणि अशा पद्धतीची भूमिका घेऊन ज्या वेळेला ह्या मातीशी जोडलेला एखादा आमदार ज्यावेळेला आमचं नेतृत्व करतो त्यावेळेला निश्चितपणे ह्या बैलगाड्याच्या शेतकऱ्यांना एक आश्वासित अशा पद्धतीची भूमिका आम्ही स्पष्टपणे सांगू शकतो की माझी प्राणी मात्रांच्या माध्यमातून अनेक असलेल्या व्यवस्थेतल्या किंवा कोर्टाच्या असलेल्या पायरीशी तुम्ही जो स्पर्श करू इच्छिता त्याच्यामध्ये नुकसान केवळ महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं आहे, या परंपरेचं आहे, या अस्मितेचं आहे. आमच्याशी बोलणं करण्यासाठी भले तुम्ही आमच्याकडे नाही जरी आले तर आम्ही तुमच्याकडे येऊ, तुम्ही तुमचा दरवाजा सांगा, त्या ठिकाणी आम्ही खुली चर्चा करायला तयार आहोत. परंतु शेतकरी मात्र ज्या ठिकाणी एका खेळासाठी किंवा त्याचं तेवढाच एक करमणुकीचा खेळ आहे त्या खेळावर बंदी येऊ नये. आणि आम्ही सगळे विधिमंडळाचे सदस्य महाराष्ट्र राज्याचे असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आदरणीय जावडेकर साहेब, आदरणीय या खात्याचे पशुसंवर्धनाचे असलेले मंत्री महादेवजी जानकर या सर्वांचं निश्चितपणे शेतकऱ्यांच्या वतीने, बैलगाड्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
श्रेयवादाची लढाई न करता महाराष्ट्राच्या अस्मितेचा असणारा खेळ बैलगाडा शर्यत लवकरात लवकर सुरू व्हावा हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त केली जाते. कॅमेरामॅन लक्ष्मण दातकेळसह अतुल परदेशी, आपला आवाज, जुन्नर.